प्रेक्षक मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आपण दवाखान्यात गेलो की औषधांमुळे आपले आजार बरे होतात. पण जरा कधी आपण विचार केला आहे का की जर का तुमच्याच स्वयंपाकघरातील सामान्य वस्तूच औषधाचं काम करू लागल्या तर? आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये असंच एक वस्तू बघणार आहोत जे ऐकायला साधं वाटेल, पण त्याचा परिणाम इतका प्रभावी आहे की मोठे मोठे डॉक्टर, वैद्यसुद्धा हे मानतात. तुम्ही लसणाचं नाव ऐकलंच आहे. लसण तर आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात असतो. त्याच्या एका पाकळीत इतकी शक्ती दडलेली आहे की ती रक्त शुद्ध करते, हृदयाला मजबूत बनवते आणि शरीराला सर्व प्रकारच्या आजारांपासून दूर ठेवते. आणखी एक गोष्ट म्हणजे गूळ, ज्याकडे आपण अनेकदा फक्त गोड पदार्थ म्हणून दुर्लक्ष करतो, पण खरं तर तो आपल्या शरीराला लोह, खनिज आणि ऊर्जेने भरून टाकतं. आता जर का आपण विचार केला, जेव्हा ही दोन्ही नैसर्गिक औषधं लसूण आणि गूळ एकत्र मिळतील तर काय परिणाम होईल? विषारी घटक मुळापासून बाहेर पडू लागतील. तुमचं रक्त इतकं शुद्ध होईल की चेहरा आपोआप उजळेल. पोटातील वर्षानुवर्षाची बद्धकोष्ठता, गॅस आणि ॲसिडिटीची समस्या मुळापासून नष्ट होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं हृदय, तुमची हाडं आणि तुमची प्रतिकारक शक्ती इतकी मजबूत होईल की छोटे मोठे आजार तुमच्या जवळही फिरणार नाही. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपली वडीलधारी माणसं वर्षानुवर्ष याचा वापर करत आहेत. फरक फक्त इतकाच आहे की आज आपण ते विसरलो आहोत, पण जर याचा योग्य प्रकारे योग्य वेळी वापर केला तर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात आरोग्याच्या एका नव्या पर्वाला सुरुवात होईल. प्रेक्षक मित्रांनो, लसूण आणि गूळ हे दोन्ही पदार्थ भारतीय घरांमध्ये शतकानुशतकं औषध, अन्न आणि आरोग्याचा गुप्त खजिना म्हणून ओळखले जातात. आयुर्वेदासारखंच विज्ञानसुद्धा या दोनही घटकांना औषध आणि टॉनिक म्हणून समजतात. चला तर मग समजून घेऊया की लसूण आणि गुळाचं सेवन इतकं खास का आहे. लसणाला आयुर्वेदात रसोन असं म्हटलं जातं. याचा अर्थ आहे सर्व रसांनी परिपूर्ण, म्हणजे असा पदार्थ ज्यात रोगनाशक आणि बलवर्धक दोन्ही गुणधर्म आहेत. त्याचप्रमाणे गुळाला आयुर्वेदात गुळ माधुर्य असं म्हटलं आहे. म्हणजेच तो फक्त गोड नाही तर ऊर्जा, रक्तशुद्धी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे अमृत आहे. आता जरा विचार करा, जेव्हा हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ले जातात तेव्हा शरीराला कोणते फायदे होतात? सर्वात आधी जाणून घेऊया लसूण खाण्याचे फायदे काय आहेत. लसूण खाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. लसणात एलिसिन नावाचा एक सक्रिय घटक आढळतो, ज्यात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. रोज कच्चा लसूण खाल्ल्याने सर्दी, खोकला, ताप आणि व्हायरल इन्फेक्शनपासून संरक्षण मिळतं. लसूण खाण्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे हृदयाच्या आजारांपासून संरक्षण होतं. लसूण रक्त पातळ करतो, ज्यामुळे हृदयाच्या नसांमध्ये ब्लॉकेज तयार होत नाही.
तो वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतो, म्हणजे तो रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. लसूण खाण्याचा तिसरा फायदा म्हणजे तो पचनक्रिया सुधारतो. लसणामध्ये अनेक एन्झाईम असतात जे भूक वाढवतात, गॅस आणि बद्धकोष्ठता दूर करतात आणि आतड्यांना स्वच्छ ठेवतात. चौथा मोठा फायदा म्हणजे कॅन्सरपासून वाचवतात. आधुनिक संशोधनानुसार लसणात आढळणारे सल्फर कंपाऊंड्स कॅन्सरच्या पेशींची वाढ रोखतात. पाचवा फायदा म्हणजे हाडे आणि सांध्यांसाठी तो लाभदायक आहे. लसूण कॅल्शियम आणि मॅग्नीजचे परिपूर्ण असतो, जो हाडांना मजबूत बनवतो. लसूण खाण्याचा सहावा फायदा म्हणजे तो आपली त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे. लसूण चेहऱ्यावरचे डाग आणि मुरमे दूर करतो. लसूण केस गळतीची समस्या थांबवण्यासाठी उपयुक्त ठरतो. आता जाणून घेऊया गूळ खाण्याचे फायदे. त्यानंतर आपण लसूण आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे जाणून घेऊ. तर गूळ खाल्ल्याने तुम्हाला पहिला फायदा होतो तो म्हणजे रक्त शुद्ध होणे. तुम्ही ऐकलं असेल की गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध होतं आणि हिमोग्लोबिन वाढतं. एनिमियाच्या रुग्णांना विशेषतः गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. गुळाचा दुसरा फायदा म्हणजे तो पचनक्रिया सुधारतो. जेवणानंतर गूळ खाण्याची परंपरा यासाठीच आहे, कारण तो पचनक्रिया सुधारतो, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता दूर करतो. म्हणूनच आपले वडीलधारी मंडळी सांगतात की जेवणानंतर गूळ खावा. गूळ खाण्याचा तिसरा मोठा फायदा म्हणजे तो ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. गूळ नैसर्गिकरित्या ग्लुकोज आणि फ्रुक्टोजने परिपूर्ण आहे. तो हळूहळू पचतो आणि बराच काळ ऊर्जा देतो. गूळ खाण्याचा चौथा फायदा म्हणजे फुफ्फुसे आणि घशाच्या स्वच्छतेशी संबंधित आहे. गूळ कफ बाहेर काढण्यास मदत करतो. घशातील खवखव आणि खोकल्यासाठी तो खूप फायदेशीर आहे. ज्याप्रमाणे लसूण खाणे त्वचा किंवा केसांसाठी अमृत आहे, त्याचप्रमाणे गूळ खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केसांमध्ये मजबूती येते. तर प्रेक्षक मित्रांनो, आता मुख्य मुद्द्याकडे वळूया आणि समजून घेऊया की लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात. जेव्हा तुम्ही लसूण आणि गूळ एकत्र खाता तेव्हा शरीरावर काय परिणाम होतो. सर्वात पहिला फायदा म्हणजे बॉडी डिटॉक्स, म्हणजेच शरीराची खोलवर स्वच्छता होते. लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने लसूण शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो आणि गूळ ही प्रक्रिया सोपी करतो. हे दोन्ही मिळून यकृत आणि आतड्यांना स्वच्छ करतात. दुसरा फायदा म्हणजे रक्तदाब आणि हृदयाचे संरक्षण. तुम्हाला आधीही सांगितलं होतं की लसूण रक्त पातळ करतो आणि गूळ रक्त शुद्ध करून ते लोहाने परिपूर्ण बनवतो. म्हणूनच हे मिश्रण हृदयासाठी दुहेरी सुरक्षा कवचाचं काम करतं. तिसरा फायदा म्हणजे पचन आणि बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय. लसूण गॅस आणि अपचन दूर करतो. त्याचप्रमाणे गूळ आतड्यांना मुलायम बनवतं. म्हणजेच दोन्ही मिळून बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि अपचन पूर्णपणे नाहीसं करतात.
चौथा फायदा म्हणजे ते आपली यौनशक्ती आणि प्रजनन क्षमता वाढवते. आयुर्वेदानुसार लसूण वीर्यवर्धक आहे आणि गूळ शरीरात उष्णता आणि ताकद वाढवतो. हे मिश्रण पुरुष आणि महिला दोघांचीही प्रजनन क्षमता सुधारते. पाचवा फायदा म्हणजे ते आपल्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी अगदी संजीवनीचं काम करतं. लसूण सूज आणि वेदना कमी करतं, तसंच गूळ कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे. संधिवात आणि सांधेदुखीमध्ये हा उपाय रामबाण ठरतो. सहावा फायदा म्हणजे ते मानसिक तणाव कमी करून झोप सुधारतं. लसूण मेंदूला शांत करतो आणि गूळ मूड चांगला करतो. नैराश्य आणि तणाव दूर करण्यासाठी हे मिश्रण खूप उपयुक्त आहे. सातवा फायदा जो दोघांपासून मिळतो तो म्हणजे चमकदार त्वचा आणि घनदाट केस. दोन्ही मिळून रक्त शुद्ध करतात. परिणामी चेहरा उजळतो आणि केस मुळापासून मजबूत होतात. प्रेक्षक मित्रांनो, हे झाले लसूण आणि गूळ खाण्याचे फायदे. आता हे कधी आणि किती प्रमाणात खायचं आहे हेही जाणून घेऊया, म्हणजेच सेवनाची पद्धत. सर्वात आधी जाणून घेऊया की ते कधी खावं. लसूण आणि गूळ खाण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. ही सर्वात उत्तम वेळ मानली जाते किंवा जेवणानंतरही खाऊ शकता, ज्यामुळे पचनास मदत होते. आता जाणून घेऊया लसूण आणि गूळ कसे खावे. सर्वात आधी रिकाम्या पोटी खाण्याचा उपाय. सकाळी रिकाम्या पोटी एका कच्च्या लसणाची पाकळी ठेचून घ्या. सोबत गुळाचा एक छोटासा खडा घ्या. नंतर पाण्यासोबत गिळा. हा झाला रिकाम्या पोटी खाण्याचा उपाय. आता जाणून घेऊया जेवणानंतरचा उपाय. जर तुम्हाला जेवणानंतर लसूण आणि गूळ खायचं असेल तर लसूण हलकासा भाजून घ्या, जेणेकरून त्याचा वास कमी होईल. मग गुळाच्या खड्यासोबत तो खाऊ शकता. आता ते किती प्रमाणात खावं तर दिवसातून एक किंवा दोन लसणाच्या पाकळ्या पुरेशा असतात. गूळ दिवसाला दहा ते वीस ग्रॅम म्हणजेच एक छोटा खडा पुरेसा आहे. हे झाले फायदे आणि खाण्याची वेळ तसेच प्रमाण. पण लक्षात ठेवा की प्रत्येक मनुष्याची प्रकृती वेगवेगळी असते. काही गोष्टींची काळजी घेणेही तेवढेच गरजेचे आहे. ज्यांना कमी रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी लसणाचं जास्ती सेवन करू नये. मधुमेहाच्या रुग्णांनी गूळ मर्यादित प्रमाणातच वापरावा. लसूण जास्त खाल्ल्याने ॲसिडिटी किंवा जळजळ होऊ शकते, त्यामुळे एक किंवा दोन पाकळ्याच खाव्यात. गर्भवती महिलांनी लसणाचे जास्ती सेवन करू नये. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक लसणाची पाकळी आणि एक छोटा गुळाचा खडा खावा. सकाळी पोट साफ होतं. सर्दी खोकल्यासाठी लसणाच्या दोन पाकळ्या भाजून त्यात गूळ मिसळून खाऊ शकता. कफ लगेच मोकळे होतात. हृदयाच्या आरोग्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी एक लसणाची पाकळी आणि गुळाचा छोटा खडा खाऊ शकता.
अशक्तपणा आणि थकवा दूर करण्यासाठी लसूण, गूळ आणि कोमट दूध घ्यावे. हे मिश्रण शरीराला ताकद देतं. लसूण आणि गूळ या केवळ सामान्य वस्तू नसून नैसर्गिक औषधं आहेत. जर तुम्ही यांचं योग्य प्रकारे आणि नियमितपणे सेवन केलं तर पोटापासून हृदयापर्यंत, रक्तापासून हाडांपर्यंत आणि मेंदूपासून त्वचेपर्यंत प्रत्येक अवयवाला फायदा होईल. आयुर्वेदात म्हटलं आहे की लसूण सर्व रोगांचे हरण करणारा आहे, तर गूळ रक्त शुद्ध करणारा आहे. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित होतात. जर तुम्हालाही लसूण आणि गुळाचे काही घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक उपचार माहीत असतील तर ते कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण कदाचित तुमचा एक छोटासा उपाय दुसरा कोणाच्या तरी मोठ्या समस्यावर तोडगा ठरू शकतो. तुमचे अनुभव कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतात. तर प्रेक्षक मित्रांनो, आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.